शाहुवाडी विधानसभा मतदारसंघातील प्रचार सध्या शिगेला पोचला आहे. या विधानसभा मतदारसंघात जनसुराज्य शक्ती पक्षाचे विद्यमान आमदार विनय कोरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील यांच्यात पारंपरिक लढत होत आहे. उमेदवारी अर्ज भरल्यापासून आमदार विनय कोरे यांच्या बाजूने एकतर्फी वाटणारे वातावरण सध्या बदलत गेल्याचे दिसून येत आहे. सध्या या दोघातील कोण बाजी मारणार हे निश्चित सांगता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. हे वातावरण का आणि कसं बदलत गेलं हे आपण आज पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकीनंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जसं वातावरण सुरू झालं तसंच शाहुवाडी विधानसभा मतदारसंघातून या मतदारसंघाचा आमदार कोण होणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभा निवडणुकीत सत्यजित पाटील यांचा पराभव झाल्यानंतर या विधानसभेला विनय कोरे आणि सत्यजित पाटील यांच्यातच लढ लढत होणार हे निश्चित होतं आणि अगदी त्याचप्रमाणे सध्या शाहुवाडी मतदारसंघासाठी या दोघांमध्येच पारंपरिक लढत सुरू आहे. जशी निवडणूक सुरू झाली तसे आमदार विनय कोरे यांची बाजू सत्यजित पाटील यांच्यापेक्षा भक्कम दिसत होती. त्याची महत्त्वाची तीन कारणं आहेत. काय आहे ती तीन कारणं, आपण पहिल्यांदा ते पाहू. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत आमदार विनय कोरे यांचे मित्र पक्ष असणाऱ्या शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांचा प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या विजयामुळे विनय कोरेंच्या कार्यकर्त्यांना आलेला आत्मविश्वास हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान आमदार विनय कोरे यांचा शाहुवाडी विधानसभा मतदारसंघात झालेला प्रचंड जनसंपर्क हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे. आणि तिसरं म्हणजे आमदार कैलासवासी संजय सिंह गायकवाड यांचे चिरंजीव करणसिंह गायकवाड आणि माजी आमदार यशवंतराव एकनाथ पाटील यांचे चिरंजीव अमरसिंह पाटील यांची खंबीर साथ. या प्रमुख तीन कारणांमुळे आमदार विनय कोरे यांची बाजू भक्कम दिसत होती. पण याच वेळेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी माजी आमदार सत्यजित पाटील यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे थोडी का होईना पण सत्यजित पाटील यांची बाजू सुधारली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील हे दोघेही उमेदवारीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत या दोघांचाही पराभव झाला होता. पण या शाहुवाडी विधानसभा मतदारसंघात सत्यजित पाटील यांना एक लाख तीन हजार पाचशे इतकी मतं पडली होती. म्हणजेच खासदार धैर्यशील माने यांच्यापेक्षा एक अठरा हजार नऊशे सत्त्याण्णव इतकी मतं जास्त पडली होती.
राजू शेट्टी यांना चौदा हजार पाचशे चौऱ्याहत्तर इतकी मतं पडली होती. या मतांचा विचार करता सत्यजित पाटील हे थोडे बॅकफूटवरून पुढे आल्याचे दिसून दिसले आहे. गेल्या काही दिवसांपासून सत्यजित पाटील यांच्या बाजूने जे काही वातावरण तयार होत आहे त्यात दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या विधानसभेची पार्श्वभूमी कारणीभूत आहे. दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या काही घटकांची सत्यजित पाटील यांना अंतर्गत रसद मिळत असल्याचे बोलले जात आहे. परंतु याचा सध्या कसलाही आधार नाही. याचे वास्तव निकालानंतरच समोर येईल. याचबरोबर काही जातीय समीकरणांच्या हालचाली या मतदारसंघात वेग घेताना दिसत आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता शाहूवाडी विधानसभा निवडणुकीत आमदार विनय कोरे यांच्या बाजूने असणारे एकतर्फी वातावरण कुठेतरी बदलतानाच दिसत आहे. अगदी कोणीही या मतदारसंघात आमदार होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोण आमदार होणार हे सध्या कोणीच सांगू शकत नाही. यासाठी तेवीस नोव्हेंबर रोजी लागणाऱ्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. आम्ही मांडलेले मुद्दे योग्य असतील तर आपण यावर कमेंट्स करून आम्हाला कळवा. बी पी एनसाठी शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून अमोल शिंगे.